नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा काही गोष्टी विस्मरणात जात आहेत असं वाटतं आपल्याला आणि म्हणून काही प्रेक्षक आम्हाला असं म्हणत होते की तुमचं संतोष देशमुख प्रकरणाकडे दुर्लक्ष झालं आहे का? तर अजिबात नाही आहे. योग्य वेळेला योग्य तो संदर्भ घेऊन आम्ही सतत महाराष्ट्रासमोर येऊ. हगवण्याच्या प्रकरणामध्ये पण बघत आहात. आमचा प्रयत्न काय आहे की एखादी कृती, कारण हे बघा, जेव्हा मकोका ह्या कायद्याची संतोष देशमुख ह्या प्रकरणामध्ये राज्य सरकारनं अंमलबजावणी करायला सुरुवात केली तेव्हाच मी म्हटलं होतं की आता हे प्रकरण हे कोणाचा कितीही प्रयत्न असला तरी अनेकांच्या हातातनं सुटलेलं आहे. कालच जेव्हा संतोष देशमुख प्रकरणामध्ये सुनावणी सुरू होती तेव्हा त्या सुनावणीच्या दरम्यान राज्य सरकारनं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त करावी असा अर्ज दिला आणि तो अर्ज हा आपले जे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत त्यांच्या माध्यमातून राज्य सरकारने दिलेला असल्यामुळं त्या अर्जाचं महत्त्व काय, पण त्याहीपेक्षा अधिकचं महत्त्व काय हे तुम्हाला समजावून सांगायचं ते ह्या व्हिडिओमधून. आणि म्हणून जेव्हा मकोका कायद्याची एखाद्या प्रकरणामध्ये एंट्री होते तेव्हा ते प्रकरण अधिक गुंतागुंतीचं बनत जातं. आरोपी प्रयत्न करतो की त्याची ह्या प्रकरणातनं सुटका व्हावी आणि बऱ्याच वेळेला ह्या संघटित गुन्हेगारीचा निकाल हा शेवटी तो आरोपी जेलमध्ये असेपर्यंत लागत नाही असं दिसतं. आता हेच बघा, मी नंतर तुम्हाला वाल्मिक कराडच्या तुमच्या सगळ्यांच्या स्मृतीत असलेले आणि मला दिलेल्या पहिल्या मुलाखतीमध्ये श्री सुरेश धस यांनी जो आरोप केला त्याच्यातनं बाहेर आलेले संदर्भ कोणते, तर वाल्मिक कराडची सुमारे दोन हजार कोटी रुपयाची संपत्ती आहे, त्याची पण उजळणी करूच आपण. पण मकोका हा संघटित गुन्हेगाराच्या विरोधातला कायदा जेव्हा एखाद्या प्रकरणामध्ये येतो, जे ह्या प्रकरणामध्ये घडलं, तेव्हा कायद्याच्या दृष्टीनंच ही कृती घडते. म्हणजे हा जो अर्ज आला उज्ज्वल निकम यांच्या माध्यमातून राज्य सरकारने जो अर्ज दाखल केला ती निहित प्रक्रिया आहे, त्याच्यामध्ये राज्य सरकारचं कर्तृत्व पहिल्या टप्प्यातच सिद्ध होतं, ते म्हणजे मकोका लावणं. नंतरच्या गोष्टी ह्या निहित प्रक्रियेचा भाग आहे. मकोका कायद्यातील कलम वीस आणि भारतीय फौजदारी संहिता ज्याला सी आर पी सी किंवा आता बी एन एस म्हणतो आपण, यातली कलमं जे आता मी तुम्हाला सांगणार आहे ह्यामुळं वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणं हे अपरिहार्य आहे. एक, संघटित गुन्हेगारी म्हणजे काय, तर वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये मकोका केव्हा लागला, तर आवादा कंपनीला तुम्ही खंडणी मागितली, तिथून वाद झाला, संतोष देशमुखांनी त्याला प्रतिबंध करायचा प्रयत्न केला, त्यातून मारहाण झाली आणि त्या मारहाणीतनं दुर्दैवाने आज संतोष देशमुख आपल्यात नाही आहेत. आणि नंतर सगळी प्रकरणं बाहेर आली, ती सात आठ प्रकरणं ज्याच्यातनं असं लक्षात आलं की ज्या पद्धतीनं खंडणी मागितली गेली नाही, जसा निर्घृण खून संतोष देशमुख यांचा झाला तो तो संघटित गुन्हेगारीचा भाग आहे, तो इथे अप्लाय झाला. कारण ही जी सगळी संपत्ती आहे वाल्मिक कराड आणि तत्सम मंडळींनी मिळवलेली ती संघटित गुन्हेगारीतनं मिळवलेली आहे असं राज्य सरकारचं मत आहे. आणि म्हणून मकोका महाराष्ट्र ऑर्गनाइज्ड क्राईम जो असतो त्याच्यात ह्या प्रकरणामध्ये लागू झाला. आणि म्हणून जर अशी शंका आहे की गुन्हेगारी क्रियाकल्पामधून म्हणजे क्रिमिनल ॲक्टिव्हिटीमधून, उदाहरणार्थ खंडणी, बेकायदेशीर व्यवसाय अशातनं जर संपत्ती मिळवली असेल तर ती संपत्ती मकोका कायद्याप्रमाणे बेकायदेशीर मानली जाते. ही <coughs> मकोकामध्ये संपत्ती का जप्त करायची आहे? कारण गुन्हेगाराचं जे काही नेटवर्क आहे त्यातली जी आर्थिक साखळी आहे ती तोडायची. आरोपीचं आर्थिक बळ कमी करून त्याचं नेटवर्क ध्वस्त करण्यासाठी त्याची संपत्ती जप्त करायची आहे. तपासात अडथळा येऊ नये म्हणून त्याची संपत्ती जप्त करायची आहे. आरोपीनं आपली संपत्ती लपवू नये किंवा ती इतरांच्या नावावरती करून ती विकू नये म्हणून ती संपत्ती जप्त करायची आहे. आणि मग त्या संपत्ती जप्त करण्याची निहित प्रक्रिया काय बघा, जे काल उज्ज्वल निकम यांनी केलं. विशेष सरकारी वकील किंवा तपास यंत्रणा न्यायालयात अर्ज दाखल करतात, जे काल झालं. पुढं काय होतं, यात नमूद असते की संपत्ती ही गुन्ह्याशी संबंधित आहे किंवा गुन्ह्यात मिळवलेली आहे. अधिकृतपणे वाल्मिक कराड यांच्या संपत्तीचे तपशील आमच्याकडे नाहीत, परंतु श्री सुरेश धस यांनी दिलेल्या माहितीच्या आधारावरती आणि काही पोलीस सूत्रानं दिलेल्या माहितीच्या आधारावरती ती यादी आम्ही यापूर्वी पण महाराष्ट्राला सांगितली आणि आताही तुम्हाला सांगतो ती नंतर. तर ही संपत्ती जप्त करण्याची परवानगी न्यायालय देतं, जे जून महिन्यामध्ये पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होईल तेव्हा ती परवानगी मिळण्याची शक्यता. आता ही संपत्ती सरकारच्या ताब्यामध्ये जाते, म्हणजे वाल्मिक कराडची संपत्ती ही सरकारच्या ताब्यात जाते आणि इथेच खरी गोम आहे. कारण अंजली दमानिया यांनी असा आरोप केला आहे की वाल्मिक कराड यांच्याबरोबर माजी मंत्री, विद्यमान परळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री धनंजय मुंडे यांचे आर्थिक संबंध ते त्यांनी दाखवले पण कायदेशीरदृष्ट्या. आणि म्हणून जर संपत्ती जप्त होणार असेल तर ती धनंजय मुंडे यांच्याशी निगडीत आहे का अशी चर्चा आहे, आणि असेलच तर मग ती संपत्ती जप्त करणं हे अपरिहार्य आहे याप्रमाणे. आता ह्या सगळ्या प्रकरणाचा मकोकाशी असलेला संबंध काय, तर कराडवर मकोका लागला म्हणजे संघटित गुन्हेगारी टोळी चालवण्याचा आरोप आहे. त्याच्याकडं सध्या असलेली जी संपत्ती आहे ती त्याने खंडणी, धमकी, बेकायदेशीर वसुली अशा मार्गाने मिळवलेली आहे. आणि म्हणून आता Maharashtra control of organised act किंवा क्राईम ॲक्ट नाईन्टीन नाईन्टी अंतर्गत ही संपत्ती आणि संपत्ती जप्तीची कारवाई सुरू आहे. मी तीच सगळी संपत्तीची यादी पुन्हा तुमच्यासाठी वाचून दाखवतो की वाल्मिकच्या संपत्तीचे तपशील काय आहेत. कदाचित सतरा जून दोन हजार पंचवीसला आता येणाऱ्या काही दिवसामध्ये जेव्हा प्रत्यक्षामध्ये वाल्मिक कराडच्या ह्या प्रकरणामध्ये पुन्हा सुनावणी होईल तेव्हा ह्या संपत्तीचे तपशील आपल्याला कळतील. केज शहरामध्ये पंचवीसशे चौरस फूट क्षेत्रफळ असलेली मालमत्ता ज्याची किंमत आहे एक कोटी एकोणसत्तर लाख. दगडवाडी इथं अठ्ठेचाळीस पूर्णांक सव्वीस लाख रुपये किमतीची शेतजमीन आहे. तडोळी तिथं बारा हेक्टर जमीन आहे जी ज्याची किंमत आहे पाच पूर्णांक चौऱ्याऐंशी लाख. बारा हेक्टर जमिनीची एवढी कमी किंमत. वडगाव परळी तालुक्यामध्ये मंजिरी कराड यांच्या नावावरती एक पूर्णांक एकोणऐंशी हेक्टर जमीन आहे, ज्याची किंमत आहे तेरा पूर्णांक पंधरा लाख रुपये. मला वाटतं सरकार पातळीवरती जो नियम आहे त्या नियमाप्रमाणे त्याचं बाजारमूल्य काढलं गेलेलं आहे, कारण तेवढाच टॅक्स आपल्याला रजिस्ट्री ऑफिसमध्ये आपण भरतो. पण नंतरचे जे सुरेश धस यांनी दिलेल्या मुलाखतीतनं आलेले तपशील, कराड यांच्या नावावरती पुणे शहर आणि पिंपरी चिंचवडमध्ये पाच फ्लॅट आहेत, ज्याची एकूण किंमत आहे पंच्याहत्तर कोटी रुपये. फर्ग्युसन रोडवरती सात दुकानं आहेत, प्रत्येकी किंमत आहे एका दुकानाची पाच कोटी रुपये, म्हणजे पस्तीस कोटी रुपयाची ही कंप संपत्ती आहे. आणि जे सुरेश धस धस यांनी सांगितलं की बार्शी, माजलगाव, दिघोली इथं कराडच्या नावावरती दीडशे एकर जमीन आहे. कराडच्या मालकीची एकदम हाय एंड असलेली पाच वाहनं आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे सगळ्या गाड्या, दोन जड वाहनं आहेत आणि एक जे सी बी मशीन आहे. आणि ह्या सगळ्यांचं मिळून सुरेश धस यांचं मत आहे की बाजार मूल्य हे दोन हजार कोटी रुपये होतं. आता ही न्यायालयीन निहित प्रक्रिया मी सांगितली, थोडेसे संपत्तीचे तपशील दिले, पुढं काय होऊ शकतं हे सांगितलं. आता ह्याच्यातनं काय होतं बघा की वाल्मिक कराड किंवा तत्सम कोणतेही गुन्हेगार, ह्याचं जे मोराल असतं ते एकदम डाऊन होत नाही, कारण संघटित गुन्हेगारी करणारा व्यक्ती हा त्या मानसिकतेपर्यंत पोहोचतो. म्हणजे तो छोटा गुन्हा, मग त्याहून छोटासा मोठा गुन्हा, मग मोठा गुन्हा, गुन्हा गुन्हा करत सततच्या पॉलिटिकल बॅकिंगमुळं, आणि ते दिसतंच आहे की वाल्मिक कराडच्या प्रकरणामध्ये कोणी ना कोणीतरी त्याला बॅकिंग करत होतं आणि म्हणून त्याचं इतकं धारिष्ट झालं की ह्या पातळीवरती ते आलं आणि इतकं मोठं साम्राज्य त्यांनी उभा केलं जे सुरेश धस यांच्या आरोपातनं आलेलं आहे. तर हे केव्हा उभा राहतं? जेव्हा तुमच्याकडे इतकं पाठबळ आहे, त्या पाठबळावरती तुम्ही संघटित गुन्हेगारी करत इथपर्यंत येता. पण आता ही मानसिकता तोडण्याची प्रक्रिया ही न्यायालयीन पातळीवरती कशी सुरू होते बघा. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश होते की कोणत्याही गुन्हेगाराचे चेहरे दिसू देऊ नका, की जो गुन्हेगार साधारणपणे चे त्याच्या चेहऱ्यावरती काळी काय असेल ते रुमाल काय घाला आणि तुम्ही तुम्हाला कोर्टात घेऊन या, कारण until and unless is not proven guilty तो संशयित गुन्हेगार आहे, तो काही दोषी गुन्हेगार नाही. पण ह्या केसमध्ये वाल्मिक कराडचा सुरुवातीचा जो चेहरा आहे ज्याच्यावरून खूप चर्चा सुरू झाली. आत्ता अंजली दमानिया यांनी एक आरोप केला की श्री जालिंदर सुपेकर यांनी वाल्मिक कराडला जेलमध्ये ठेवण्यामध्ये बरीचशी भूमिका बजावली, राजकीय नेत्यावरती पण आरोप झाले. आता तो चेहरा ते आत्ता टप्प्याटप्प्याने होत असलेली प्रक्रिया, जे जे फोटो आम्ही महाराष्ट्राला पहिल्यांदा दाखवलं आणि आम्हाला आनंद आहे की जी कृती लपवण्याचा प्रयत्न सुरू होता आणि ज्यामुळं नंतर खूप राजकीय उलथापालथी झाल्या, तर ती ती फोटोची गोष्ट आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर मांडली आणि त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी घडायला सुरुवात झाली राजकीयदृष्ट्या. आणि त्याच्यामुळेच पहिल्या टप्प्यामध्ये असलेली ती जी मानसिकता ना, ती हळूहळू हळूहळू त्याचा विश जो आत्मविश्वास असतो तो ढासळायला लागतो. तो ढासळत ढासळत मग अगदी छोट्या छोट्या गोष्टी ह्या मोठ्या होतात. का काही वेळेला त्या नुसत्या अशा कानगोष्टीसारख्या असतात, पण त्याही नंतर खूप मोठ्या होत्या. जसं आता कासलेचा तो व्हिडिओ की वाल्मिक कराडला जेलमध्ये खूप मोठी ट्रीटमेंट मिळते, चहाच्या पेल्याऐवजी अमकं काही मिळतं वगैरे, गोष्टी तशा नॉर्मल आहेत. पण ह्यासुद्धा किती मोठ्या होतात त्याचं कारण आहे की ह्या गुन्हेगाराचा जो विश्वास आहे ना तो हळूहळू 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 अशा गोष्टीमुळं कमी होतो. विचार करा की एखाद्या गुन्हेगाराचं कुटुंब जे त्यांनी कमवलेल्या आर्थिक संपत्तीवरती व्यवस्थित जीवन जगतं आहे, आता त्यांना त्याची झळ लागणार आहे. कारण ही संपत्ती एकदा जप्त झाली की ती सहजासहजी सरकारकडून परत मिळणं हे खूप कठीण असतं. आणि म्हणून अशा कोणत्याही गुन्ह्यामध्ये गुन्हेगाराला अंतिम शिक शिक्षा होईल तेव्हा होईल, पण त्याची मानसिकता, त्याचा आत्मविश्वास याला जी मोठी ठेच लागते ना, ते या प्रकरणातलं सर्वात मोठं यश असतं. कारण अंतिम शिक्षा तर आणखी सुनावली जाणं बाकी आहे. थांबूया आपण ते. हे प्रत्येक महत्त्वाचे व्हिडिओ कायदेशीरदृष्ट्या विश्लेषण केलेले, कायद्याचा अभ्यास करून केलेले असल्यामुळं हे घरोघरी जावेत अशी अपेक्षा आहे. Thank you.